हाय हॅलो नमस्कार आणि welcome. Aathvanitla Kokanमध्ये तुमचा पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, बागेत इलाव आणि बागेत जंगल जा वाढलेला गावात ग्रास कटर मारूचं काम चालू आहे. ही बाग ज्या मालकांची आहे त्यांची असा म्हणणं होता की अट होती की आमच्या बागेत तणनाशक वगैरे मारू नको, आणि तणनाशक वगैरे न मारल्यामुळे <coughs> मी इकडे बघितलं तर अजून पुढे गावात मारूचा, तुमका फ्रंट कॅमेऱ्याने दाखवते. ह्या कलांबा म्हणजे आंब्याचं झाड आणि समोर बघितलात तर त्याच्या अर्ध्या एवढा गावात वाढला. इकडे पुढचा मारूचा आणि ह्याचा आम्ही मारला तर देखील असा जाड पडला एकदम, पण संपूर्ण बाग बघितला असता चकचकीत दिसता. इकडे हे मारून झाला, असं पूर्ण बघितलं तर इकडे मारून झाला. आणि इतर भा झाडा बागेत नाही आहेत, इतर छोटी मोठी झाडी आहेत ती मागणं एक कामगार मारत येतात आणि आम्ही पुढे ग्रास कटर बाकीचे मारत जातो. <coughs> आपलं जो ग्रास कटर तोंडात भुसकाट गेला, खोकलो लागता आधीच. किसान क्राफ्ट कंपनीचा पाठीवरचे वगैरे आणले नाहीत, आज मी हो घेतलंय. आणि ग्रास कटर पुढच्या दोऱ्यानं असं स्पीडने मारताव, बऱ्यापैकी होता काम. ह्या आणि ग्रास कटर ग्रास कटर मारताना सगळ्यात मोठा जा टेन्शन असतात ता म्हणजे जमिनी सरपटी जर मारलात म्हणजे जमिनी खूप घासून तर जमिनीवर ना उडावणारे दगड वगैरे असतात ते तुमच्या ढोपरावर पायाच्या नळ्यांवर बसतात, जोरात जीव जाऊ घेता. आणि त्यासाठी वेगवेगळे आपण हत्यारा काय सेफ्टी हा सत्ता वगैरे वापरतो. तर पायात बघितलं असतं अशा प्रकारचे बूट आहेत, त्याच्यावर जीन्स पॅन्ट घातलेली आहे आणि शर्ट टी शर्ट फुल हाताचा शर्ट असला तर असो ह्यो जो कचरा अंगावर बसता तो बसत नाही. पण गरमीत ना एवढो घाम येता की फुल हाताचा जर शर्ट घातला तर त्याचा त्रास होता, पूर्ण शर्ट भिजान राहता दिवसभर चिंब आणि मग कंटाळवाणं वाटतं. गॉगल लावलो तर गॉगलवर मॉइश्चर जमा होता किंवा घाम जो असता तो ओघळता आणि समोरचा दिसत नाही. <coughs> त्याच्यानंतर एक विशिष्ट प्रकारची काच येता जी मसाल्याच्या कांडप ज करताना वापरतात, जेणेकरून मसाला वगैरे डोळ्यात उडू नये यासाठी तो वापरतात. परंतु ती काच बघितलात तर आपण काम करताना आपल्या अंगात असणारी हीट, घाम वगैरे इल्लो असता, अंग गरम झालेलं असता आणि तेव्हा तोंडातना जो वाफे येतात त्यांना समोरच्या काचीवर पूर्णपणे मॉइश्चर मॉइश्चर जमा होता आणि तो सतत पुसत राहायचा लागता आणि धुकट दिसता, समोरचा स्पष्ट दिसत नाही. जर ता लावला नाही किंवा गॉगल लावलो नाही तर अचानक उडणारो एखादो रानाचो तुकडो, गवताचो तुकडो किंवा दगड डोळ्यावर येऊन बसण्याची शक्यता असता किंवा डोळे, कान, नाक हे काही इजा होऊ शकता, असा एखादे वस्तू आपल्यावर आदळू शकता. आणि ह्या संकट टाळूसाठी आपण दिसांदे अगर नको दिसांदे ग्रास कटर मारताना गॉगल तरी लावताव किंवा ती काच घालताव. ती काच अशा प्रकारे असता, अशा प्रकारे हेल्मेट असता आणि वरती काच असता, काचीक मॉइश्चर पकडता. पण आता नवीन मधले कालच घेतलं आहे आपल्याच दुकानात विशालच्या. तुम्ही बघितलात तर आपण जसा हेल्मेट वापरतो मोटरसायकल चालवताना किंवा सायकल चालवताना जसा हेल्मेट असता तशा प्रकारचा हेल्मेट आहे, एकदम साधा. आणि तुम्ही बघितलं तर इकडे त्याका जी पट्टी दिलेली आहे त्याका छोटीशी गादी लावलेली आहे, जेणेकरून आपल्या डोक्यात त्रास होणार नाही. डोक्याच्या वरच्या बाजू एक बेल्ट दिलेलो हा, त्याका असे घड्याळाप्रमाण सेटिंग हा किंवा आपल्या कमरेचो पट्टो असता त्याप्रमाणे तुम्ही ॲडजस्ट करू शकतास तुमच्या डोक्याच्या हिशोबात. त्याचप्रमाणे मागे इकडे बटन दिलेला, तुम्ही डोक्यावर घातलात की तो ह्यो अशी सेटिंग फिरवून कमी किंवा असं जास्त या साईडने तुमका दिसू शकता. जास्त झालो कमी करूच असलो तर हे बटन फिरवला की ॲटोमॅटिक आवळत जाता आणि आपल्या हव्या त्या साईजमध्ये होता. वजन एकदम खूप कमी आहे, कारण पूर्ण बघितलात तर प्लॅस्टिक हा करंगळीतसुद्धा तुमच्या राहू शकता, एवढा हलक्या, साधारण <coughs> शंभर दीडशे ग्रॅम वजन होत आणि एवढ्या वजनाचा ह्या हेल्मेट हा. आणि सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे हेका बघितलात तर अशी जाळी दिलेली हा आणि जाळी असल्यामुळे हे बघा अशी क्रॉस पकडल्यावर लक्षात येत, जाळी असल्यामुळे याच्यातनं हवा खेळती राहता, तुमका श्वास घेऊक त्रास होत नाही. समोर न येणारो दगड वगैरे काय असतात तर ह्याच्यामुळे अडला जाता. छोटी जी किसपाट आहात ती येऊन ह्या जाळीवर अडकतात आणि आपल्या डोळ्याचा डोक्याचा संरक्षण तर होताच, आणि त्याच्यापेक्षा सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या कोणत्याही प्रकारचो श्वास घेऊक वगैरे त्रास होत नाही. डोक्यावर तुम्ही घातलात की परफेक्ट एकदम आपल्या डोक्याक मॅच होता आणि आपल्या बाहेरचा इझी दिसता. अशा प्रकारे आपल्या डोक्याक सेट करूचा. तुम्ही बघितलात तर डोक्याचा संपूर्ण भाग कानापासून डोक्यापासून ते आपल्या दाढीपर्यंत किंवा मानेपर्यंत जरी म्हटलात तरी तुम्ही फुल शर्ट घातलात आणि ह्या बटन लावलात तर वरून कॉलरमधला जो कचरो आत जाता तो देखील जाणार नाही आणि पूर्ण सेफ हा. अशा प्रकारची जाळी हा, खूप मस्त वाटतं. तुम्ही जर ग्रास कटर मारणार असलात तर सेफ्टी म्हणून ह्या जा वस्तू आहे ती तुम्ही घेऊ शकतास. ह्याची किंमत दोनशे ऐंशी रुपये आहे. एकशे ऐंशी रुपये समोरची ग्लास हा त्याचा, ग्लासपेक्षा ह्या चांगला. हे का जर बघितलात तर ग्लास किंवा जाळी सेट करूसाठी असे ॲडजस्ट करूचे क्लिप दिलेले आहेत. तुमका जर हेका ग्लास वापरूची असली तर वापरू शकतास, पण अजून मागणी कमी असल्यामुळे ह्याच्यो सेपरेट जाळी किंवा ग्लास मिळत नाही. हा. पण दोनशे ऐंशी रुपयाची वस्तू वर्षभर जरी इली तरी महत्त्वाचा काम आपला जा ता होतला. नाही तर तुम्ही डोळे बघितलास तर आज दिवसभर आपले इकडे ग्रास कटर मारण्याचं काम चालू आहे. जर ह्या न वापरता डोळे जर बघितलात तर एकदम लाल होतात, कारण अगदीच नाही तर कसपाटा येऊन डोळ्यात जातात आणि ती डोळ्याच्या आत बुबुळावर अशा ठिकाणी बसतात ती काढणं सहज शक्य होत नाही. त्यामुळे असा जर एखादी वस्तू येईल आणि ती आपण वापरली तर आपल्या पण फायद्याची ठरू शकता आणि सगळ्यांका बरी. जर तुम्ही तुम्ही स्वतः नसलात, कामगारांका जर असला दिलात तर कामगार वापरताना त्याची कामगाराक एकदा सेफ्टी झाली, आपल्या डोळ्यावर दगड येऊन बसणार नाही नाकावर, की त्याची जो वेग हा मशीन चालवण्याचो तो थोडंफार वाढता आणि कामगार साशंक असले की आपल्या इजा होणार नाही की मशीन चालवू देखील घाबरत नाही. तुम्ही वापरलात नाही, एखाद्या वेळी कामगाराच्या डोळ्यावर वगैरे बसला तर काम अर्ध्यावर टाकून त्याच्यावर एक माणूस जाऊक होय तो वेगळो आणि त्याका त्रास होणार तो वेगळो. <clears throat> त्यामुळे अशी जी आपल्या सोयीसाठी शेतकऱ्यांच्या वेगवेगळी अवजारा कृषी खाताचा बनवता ती तुम्ही खरेदी करा. ही जी वस्तू आहे ती तुमका आपल्याकडे तळे बाजारला भवानी ॲग्रोमध्ये भेटू शकता. विशाल मिराशी, नम्रता मिराशी ह्यांच्या थंय. जर तुमका इतर ठिकाणी घेऊची असली तर चौकशी करून घेऊ शकतास, पण मी ज्या ठिकाणी घेतलं थंय नक्की भेटत. तुमका हवं तर नंबर देत आहे खाली, तुम्ही त्यांच्याशी संपर्क साधा. <clears throat> ह्याचा दुकान हा ता देवगड निपाणी हायवेवर हा, आपला जा आंब्याचा गोडाऊन हा त्याच्या समोरच हा आपलाच दुकान हा. आणि त्या ठिकाणी तुमका शेतीसाठी लागणारी अवजारं खयचीही जी हवी असतील, ग्रास कटर असतील <coughs> किंवा नांगरणीसाठी पॉवर टिलर असतील किंवा ह्यांचे छोटे छोटे पार्ट असतील, झोडणी यंत्र असतात किंवा मळणी यंत्र, ही सगळी यंत्र तुमका एकाच जागेवर भेटू शकतात. त्यांची थोडीफार कामं जर असली तरी देखील त्या ठिकाणी केली जातात. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कृषी खात्याकडनं सवलतीच्या दरात जी पन्नास टक्के चाळीस टक्के सवलतीच्या दरात जी जी हत्यारं भेटतात ती त्यांच्याकडे त्यासाठी अर्ज देखील केलो जाता आणि ती पन्नास टक्के चाळीस टक्के सवलतीच्या दरात तुमका कोटेशन वगैरे हवे असला तर ता देखील भेटता. तर तुमका नंबर देतोय, तुमका जर अशी काय वस्तू घेऊची असतात तर त्या ठिकाणी नक्की संपर्क साधा आणि तुमका जी जी <coughs> जी जी काय हत्यारा अवजारा घेऊची आहेत <coughs> ती घ्यावा. आधीच खोकलो लागलो, तब्येत बरी नाही, जावचा मुंबईक, त्यामुळे काम जर अर्ध्यावर टाकून गेला तर मग बागेवाले पण नाराज होतात मालक, की आपण एवढी आपली लाख मोलाची गोष्ट एखाद्याच्या ताब्यात दिली आणि त्यांना ही अशी वसाड पाडल्यासारखी टाकून ठेवले ना, आपण मजा करूसाठी म्हणून फिराक जाणार चार दिवस आणि ते चार दिवस मग कॅब कामाचं सगळं गॅप वाढत जातं, आताचे चार नंतरचे चार, म्हणून आधी चार दिवस ते आपण ग्रास कटर मारून घेऊया. चला टाटा बाय बाय. तुमका जर इतर हत्यारा अवजारा काय काय त्या ठिकाणी भेटतात ती जर हवी असली तर माका कमेंट करा, नंतर मी एकदा व्हिडिओ करीन थंय जाऊन. चला tata bye bye. Grass cutter मारूचो हा. चार वाजलेत, अजून एक राऊंड होईत. पाणी आणू गेली आहेत, पाणी संपला म्हणून म्हटलं व्हिडिओ करून घेऊया. झाडांची अवस्था बघितलास तर तुमका अंदाजे झाडाच्या कितपर्यंत रान वाढले जाता. तर अशी कलमाची झाडं आहेत. पाणी मारूची शक्यतो घाई करू नको, जरा थंडी पडान दे, नाहीतर झाडा पालवी ती. ही बघा आमच्याकडे सगळी अशी आहेत झाडा. हे धोंडू फायनली पाणी घेऊन इलो. मी पाणी पिते नाही कामाक माझ्या सुरुवात करते. धोंडून गॉगल लावलाय ना तो पण तो त्याका आवडत नाही, तो पण डोक्यावर ठेवता. लाव डोळ्यावर नाही म्हणता, धोंडूक जाळी पण नाही लागत, घाम येता म्हणता. तिकडनं धोंडूची बायको येता. चला टाटा बाय बाय.